एनआयएने शहरात तिघांना उचलले. जालन्यासह राज्यातील पाच शहरात पहाटेपासूनच छापेमारी. छत्रपती संभाजीनगर. दहशतवाद विरोधी पथकाने आज पहाटे शहरामध्ये छापेमारी करीत आझाद चौक, N6, कटकटगेट परिसरातून तिघांना उचलले. या कारवाईने शहरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान एटीएसच्या पथकाने जालना येथून एकाला तर मालेगाव येथेही कारवाई करत एकाला अटक केल्याची माहिती सूत्रांनी दिली. हे संशयित जम्मू काश्मीरमधील दहशतवादी संघटनांना फंडिंग करत असल्याचा एटीएस तसेच एनआयएला आहे. राज्यातील पाच शहरात ही छापेमारी चालू आहे. दहशतवादी विरोधी पथक एटीएसने शहरातील सिडको N6, कटकटगेट आणि आझाद चौक भागात पहाटेच कारवाई केली. या कारवाईत तिघांना उचलण्यात आले. या कारवाईची माहिती स्थानिक पोलिसांना देण्यात आली नव्हती. अतिशय गुप्तपणे ही कारवाई केली. विरोध होण्याच्या शक्यतेने हत्यारबंद कमांडोही या पथकासोबत होते. शुक्रवारी रात्रीच एनआयए आणि एटीएसचे संयुक्त शहरात दाखल झाले. त्यानंतर रात्रभर आरोपीवर पथकाची पाळत होती. संशयास्पद हालचाली आढळून आल्याने एटीएस पथकाने N6 भागातील एका घरातून तरुणाला ताब्यात घेतले. त्यानंतर आझाद चौक परिसरातूनही एकाला आणि कटकट गेट परिसरातील एका बिल्डिंगमधून आणखी एकाला ताब्यात घेतले. या सलग कारवाईने परिसरात एकच खळबळ उडाली. आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर मिळालेल्या माहितीवरून एक पथक जालन्याला गेले. पथकाने जालन्यातही कारवाई केली. जालना येथून एका संशयिताला ताब्यात घेण्यात आले आहे. सर्वजण दहशत विघातक कृत्यात सहभागी असल्याचा संशय एटीएसला आहे. फेब्रुवारीतही केली होती छापेमारी. छत्रपती संभाजीनगर इसिसची स्लीपर सेल कार्यरत असल्याचे वेळोवेळी दिसून आले. एटीएस पथकाने शहरात अनेकदा कारवाई केली. गेल्या फेब्रुवारी महिन्यातही एटीएसने कारवाई करीत हर्सुल परिसरातून झोएब मोहम्मद खान याला अटक केली होती. छत्रपती संभाजीनगरमधून किमान 50 जण दहशतवाद्यांच्या संपर्कात असल्याचा संशय एटीएसला आहे. एटीएसने जोएब खान याला मुंबईतील न्यायालयात हजर केले होते. त्याच्याकडून मिळालेल्या माहितीवरच ही छापेमारी झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सदर तरुण इसिस या दहशतवादी संघटनेच्या संपर्कात होता. त्यानंतर तो देशाबाहेर पळून जाण्याचा प्रयत्न करीत होता, असेही आढळून आले आहे. जम्मू काश्मीर टेरर फंडिंगचे हे जाळे आहे. दरम्यान अटक केलेले तरुण जम्मू काश्मीर येथील काही अतिरेकी संघटनांच्या संपर्कात होते. हे तरुण शहरातील तरुणांच्या माथी भडकवीत दहशतवादी कृत्यात सहभागी करण्याचा प्रयत्न करीत होते, असा संशय एटीएसला. त्यांच्याबरोबर जम्मू काश्मीरमधील काही अतिरेकी संघटनांना टेररिंग फंडिंग गोळा करण्याचे कामही हे तरुण करीत असल्याचा संशय आला. यामुळे ही कारवाई करण्यात आल्याचे सांगितले.